नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात मोठी क्रांती घडेल आणि याचा थेट फायदा शेतकऱ्यांना मिळेल. भविष्यातील संभाव्य धोका लक्षात घेऊन आपण सगळ्यांनी नैसर्गिक शेतीला प्राधान्य देण्याचा संकल्प करूया, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. राजभवन येथे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या नैसर्गिक शेती परिषदेत ते बोलत होते. या परिषदेला राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना काळाची गरज ओळखून नैसर्गिक शेतीकडे पावलं टाकणं गरजेचं आहे. काही भागात आपण सुरू केलेली नैसर्गिक शेती चांगलं रिझल्ट देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही देशभर नैसर्गिक शेतीकडे वळण्याचा संदेश दिला असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.